हाय, आज आर पी डी हायस्कूलकडे आनंदोत्सव आहे आणि त्याच्यामध्ये कपडे, त्यानंतर खाण्याचे पदार्थ असतात, त्यानंतर ज्वेलरी वगैरे असं सगळं असतं. या अगोदर मला वाटतं गेल्या वर्षीसुद्धा होता आणि या वर्षीसुद्धा आहे. बघा, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर या तीन दिवसामध्ये आहे. विक्री आणि प्रदर्शन असं दोन्ही आहे आणि आम्ही आता तिथे चाललो आहोत. तर पहिलाच जो स्टॉल आहे तर तो आहे कपड्यांचा आणि हे जे आहेत तर हे आहेत आर्टिफिशियल नेल्स आहेत, आपण ते लावू शकतो, वॉशेबल आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर इथे ना प्युअर कॉटन जेंट्सचे आहेत टी शर्ट वगैरे, प्राइस पण तिथे दिलेले आहेत तुम्हाला. अभ्यास सोडून काहीही असं त्या टी शर्टवरती लिहिलेलं आहे आणि भरपूर गर्दी असते खरं. इथे सुद्धा इथे लेडीजचे आहेत प्युअर कॉटनचे कुर्ती आहेत, शॉर्ट कुर्ती आणि फुल कुर्ती. बघितलं तर याच्यामध्ये जास्तीत जास्त कपड्यांचंच आहे, म्हणजे तीन पाच सात तरी स्टॉल आहेत कपड्यांचे. इथे आहे ते हे पूर्ण लोकरीचे असे किचन्स आहेत. त्यानंतर जे फुलं दिसतात तर ती सुद्धा पूर्ण लोकरीचे आहेत. गजरे सुद्धा आहेत इथे, तर ते सुद्धा पूर्णपणे लोकरीचे आहेत, वॉशेबल आहेत, ते आपण धुवून नंतर वापरू शकतो. आणि इथे आहे ती ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी आहे ही. आणि इथे बघा रील कॉम्पिटिशनचे रील कॉम्पिटिशन असणार आहे तर त्याचे प्राइस ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही एक हजार रुपयाची खरेदी केली तर त्याच्यावरती कुपन देणार आहेत आणि ते कुपन तिथे बॉक्स बघितलं आपण तर त्याच्यामध्ये टाकायचं आणि मग त्याच्यातून ते विनर काढणार आहेत. इथे पण बघा लेडीज शॉर्ट टॉप आहे, ते छान आहेत, मी बघितले पण मला काही घ्यायचं नव्हतं त्यामुळे मी काही घेतलं नाही. आणि इथे ना ऊसाच्या रसामध्ये चिंच आहे तर ती गोड केलेली आहे, म्हणजे एरवी कसं गूळ किंवा साखर लावून ती गोड करतात, तर इथे ना ऊसाच्या रसामध्ये टाकून ती गोड केलेली आहे. आणि इथे या बांगड्या वगैरे आहेत ना तर त्या वन थाउजंड रुपीजला आम्ही बघितल्या जस्ट, मोत्याच्या आहेत आणि प्लेन अशा पण आहेत. तर आपल्याला जर काही आपल्या साईजच्या हवे असतील तर ते करून पण देणार असं त्यांनी सांगितलं. पण ही सगळीकडे अशी लागणारी वाटली मला, त्यामुळे मी काय ते आणि मला नको होते, म्हणजे घ्यायची न घ्यायचीच नाही होते.
इकडे आहेत नथ वगैरे, खूप छान छान आहेत. पण काय होतं की घेऊन घेऊन आपण वापरलं जात नाही आणि मग ते त्यामुळे मी काय आर्टिफिशियल असं काहीच घेतलं नाही आहे. बघा किती गर्दी आहे ते. आणि इथे बघा छोट्या मुलांच्या हातावरती ना पेंट करतायत, म्हणजे हे कलरनी आहे, टॅटूच करतायत ते, पण तो परमनंट नसणार आहे. म्हणजे असं जसं त्यांना हवं आहे ना तसं ते मोबाईलमध्ये दाखवतायत आणि त्याप्रमाणे ते काढतायत. इकडे एका दुसऱ्या छोट्या मुलाच्या पण हातावरती काढणं सुरू आहे. आणि छोटी मुलं आहेत तर ते हातावरती आवडीने काढून घेतात. हा एक बघा आहे, ह्याच्या हातावरती पण काहीतरी वेगळं डिझाईन दिसतंय, कार्टून मधलं दिसतंय म्हणजे काहीतरी. आणि गर्दी खूप आहे, कारण काय माहिती आहे एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू लोकांना मिळत आहेत, त्यामुळे गर्दी आहे आणि वस्तूही चांगल्या आहेत म्हणजे. आणि इथे ना अगरबत्त्या आहेत वेगवेगळ्या वासाच्या, छान होत्या. आणि इकडे आहेत क्लिप्स सगळ्या छोट्या मोठ्या साईजमधले वेगवेगळ्या व्हरायटीच्या सगळ्या क्लिप्स आहेत इकडे. ज्वेलरी भरपूर आलेली आहे बघा. हे मला वाटतं तिसरा चौथा आता स्टॉल आहे जिथे ज्वेलरी आपण बघतोय. आणि इथे टॉप आहेत, म्हणजे आतमध्ये जातानाच फर्स्ट स्टॉल होता, तर त्यांच्याकडे रिझनेबल होते टॉप्स. I think to फिफ्टीपासून त्यांच्याकडे स्टार्ट होते. गाऊनसुद्धा आहेत. आणि आता आम्ही आतल्या रूममध्ये चाललोय, म्हणजे हे आता कॉलेजच असल्यामुळे आतल्या आतमध्ये पण हॉलमध्ये पण होतं. तर इथे आहेत त्या साड्या. इथे ना प्युअर कॉटनच्या साड्या आहेत आणि छान वाटल्या, म्हणजे इथे साड्या मी बघितल्या. तर ऑनलाईन पण आम्ही शोधत होतो तर आम्हाला अशा मिळत नव्हत्या, पण यांच्याकडे व्हरायटी बरी बरी वाटली आणि त्याच्यामधलीच आम्हाला एक म्हणजे पसंत आली ही ब्लॅकवाली पसंत आली. ॲक्च्युली मला ही रेड कलरची पण छान वाटत होती, म्हणजे ब्लॅक घेण्यापेक्षा रेड कलरची घ्यावी असं माझं मत होतं. पण सुकन्याला ब्लॅकच आवडली, त्यामुळे मी म्हटलं चल मग आम्ही मग ब्लॅकच फायनल केली. दोन्ही बघते मी कोणती कशी वाटते अंगावर टाकल्यानंतर.
पण तिचं काय मत बदलत नाही आहे, तिला ब्लॅकच आवडली. तर म्हटलं चला ठीक आहे, संक्रांत पण आहे तर मग घेऊया ब्लॅक साडी. आणि तसंही ब्लॅक साडी नव्हतीच म्हणजे माझ्याकडे, म्हणून पण मग घेतली, फायनल केली ती आणि तीच घेतली. आणि त्यांच्याकडे साडी घेतल्यानंतर आम्हाला म्हणजे कुपन पण त्यांनी दिलं,
दोन्ही घ्या ना मग. ब्लॅक सगळीकडे ब्लॅक आपण देवळात नाही घालू शकत.
देत आहेत त्या कुपन. आणि ते कुपन बॉक्स आहे तिथे आतल्या हॉलमध्ये एक वेगळा, तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
हो.
नंबर वगैरे त्यांनी घेतला आणि म्हणाल्या म्हणजे ते जर काय आपला लकी ड्रॉ लागला तर ते कॉल करणार.
नको नको, ही बस.
हा, ही पण आवडली.
अगं त्याचा कलर मम्मी.
इकडे आहेत ते ब्लाऊज आहेत, कॉटनचे वगैरे पण ब्लाऊज आहेत. थ्री हंड्रेडपासून स्टार्ट होते. आणि इकडे पुन्हा ज्वेलरी आहे. ज्वेलरी वेगवेगळ्या ठिकाणी आहे, वेगवेगळे प्राईस पण त्याचे होते, पण खूप डिझाईन्स म्हणजे होते, छान होते आणि लोक भरपूर खरेदी करत होते. या साईडला पुन्हा टॉप वगैरे होते, शॉर्ट टॉप होते, कुर्ते होते कॉटनचे, गाऊन पण आहेत आणि कुर्ते पण आहेत. हे असे होते. थ्री फिफ्टी एवढे रेट सांगत होते, म्हणजे प्रत्येक कोणताही कुर्ता घेतला तरी तो तीनशे पन्नास रुपये त्याची प्राईस होती. छान होते तसे कुर्ते, प्युअर कॉटनचे होते. प्राईसच्या मानाने छान होते कुर्ते तिथे. त्यानंतर इकडे पॉकेट्स होते, छोटे छोटे पर्स, हँड पर्स, पण त्यांची प्राईस मला जास्त वाटली, कारण एवढेसे छोटेसे होते पण त्याचे तीनशे साडेतीनशे रुपये अशी त्यांची प्राईस होती. आणि इकडे पुन्हा प्रिंटेड कॉटनच्या साड्या होत्या. आणि इथे ना पायपुसणी होते, पण ते असं सिंगलमध्ये देत नव्हते, एक हजारला दहा देत होते, म्हणजे शंभरला एक होतं पण ते दहा घेतले पाहिजेत. मग खरं तर मला ते बरे वाटले, पण दुसरं कोणी दहा घ्यायला दहा जणांना आपण कन्व्हिन्स करायला पाहिजे, तेव्हा ते होणार असते. आणि या स्टॉलवरती ना साड्या खूप छान होत्या बघा, प्युअर कॉटन आणि त्याच्यावरती सुंदर असं बारीक वर्क होतं आणि ते सगळं हँडवर्क होतं. आम्ही आधी साडी घेतली, त्यानंतर आम्ही हा स्टॉल बघितला, पण छान होत्या तिथे साड्या, मला आवडलेल्या तिथे आणि रिझनेबल होता. मेन म्हणजे बाराशे रुपये वगैरे असा त्याचा रेट होता.
हे मला कुपन मिळालेलं आहे साडीवरती, तर मी आता या बॉक्समध्ये टाकते.
ॲक्च्युली मला आजपर्यंत कधी म्हणजे लकी ड्रॉ वगैरे असं कधी लागलेलं नाही आहे, पण मिळालं होतं तर मग मी त्या बॉक्समध्ये टाकलं. गर्दी बघा पूर्ण हॉलमध्ये. इथे देवाचे सगळे आहेत बघा, छोटे छोटे असे पाट, त्यानंतर देवाला लागणारं सगळं साहित्य इथे आहे बघा. हे छोटे छोटे असे मस्त असे पाट आहेत, छोटे असे देवारे पण आहेत. त्यानंतर छोट्या अशा मूर्तींना जे असं फेटा वगैरे असं ठेवतात तसं पण आहेत, मुकुट आहेत सगळे. आता हे बघून झाल्यानंतर आता आम्ही या दुसऱ्या साईडला निघालोय. इथे बघा याच साड्या त्या कॉटनच्या खूप छान होत्या साड्या, मला आवडल्या या. बाराशे रुपये त्यांचं, बाराशे रुपये सांगितलेले तिने, मी विचारले तर प्राइस. प्युअर असे खादी कॉटनमध्ये होत्या. आणि इथे ना चांदीसारखे दिसणारे पण ॲल्युमिनियम, काहीतरी ॲल्युमिनियम त्याने वेगळं सांगितलं त्याचं नाव, पण खूप छान दिसत होते, मस्त सुंदरच होते. म्हणजे याच्यामध्ये ते हंस होते दोन जोडी होते, हत्ती होते दोन, त्यानंतर निरांजन हे पणती होत्या, मोठ्या पणती होत्या, देवांच्या मूर्त्या सुद्धा होत्या याच्यामध्ये. खूप छान होतं, म्हणजे अगदी ओरिजिनल चांदीसारखं दिसत होतं. आणि इथे पुन्हा ज्वेलरी आहे बघा, माळा वगैरे आहेत. हे बघा करंडे वगैरे पण आहेत, ताटं आहेत देवाची. गर्दी बघा किती आहे ती. आणि त्या गर्दीमध्ये शूट घेताना मोबाईल सुद्धा हात सुद्धा हलत होता माझा, खरं तर मी हलवत नव्हते पण धक्काबुक्कीनेच तो हलत होता, बऱ्याचदा मध्ये मध्ये हललेला आहे कॅमेरा.
आता आम्ही ते सगळं बघितलं आणि आता बाहेर पडतोय. बाहेर आता तिकडे आम्ही फूडचं काय आहे ते बघितलं नाही, म्हणून आता आम्ही तिकडे चाललोय. इकडे लाडू वगैरे असे आहेत बघा, खाण्याचे पदार्थ इकडे या साईडला सगळे आहेत. त्याच्यामध्ये ना सुरुवातीला आता लाडू किंवा इथे आईस्क्रीम आहेत आणि आईस्क्रीम नंतर इकडे बिर्याणी वगैरे आहे. त्यानंतर पुढे बघा शिरवाळे दिसत आहेत, घावणे, शिरवाळे आणि चटणी असं आहे या साईडला. आणि आईस्क्रीम पण आहेत. स्वादांगण असं त्यांनी त्या फूडच्या एरियाला त्यांच्या डिपार्टमेंटला नाव दिलेलं आहे. आणि ह्याच्याच पाठीमागच्या साईडला ना हे बघा इथे ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहेत, प्राईससुद्धा त्यांनी लिहिलेली आहे. आणि इकडे आहे ते छोट्या मुलांच्यासाठी खेळण्याचं. आता आम्ही घरी चाललो आहोत एवढं बघून. आणि यावर्षी जर काय तुम्हाला मिस झालं असेल आनंदोत्सव तर नेक्स्ट इयरला तुम्ही नक्की भेट द्या. व्हिडिओ पूर्णपणे बघितला त्याबद्दल thank you. चला बाय, पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.